की आपण यूट्यूबवरनं किती क पैसे कमवले यूट्यूबवरनं, पण मान ताट करून एवढंच तुम्ही बोलू शकणार की आपण सरळ मार्गानं कमवलं आहे. तर सांगत नाही, ह्याच यूट्यूबवर मी दोन दोन पिक्चर बघायचो साऊथ इंडियनचे. तर मित्रांनो, हॉटेल सुगरणला जेवायला आलो आहे. तर काय जणांचे कमेंट येतात की तुम्ही आतापर्यंत यूट्यूबवर किती कमवले. तर यूट्यूबवर किती कमवले सांगतो, पण पहिले जेवून घेतो. आणि हे एक महत्त्वाचं, हां, हॉटेलची चपाती बघा मित्रांनो, एक नंबर लुसलुशीत आणि चवदार. मला फक्त एवढंच सांगायचं, मला आता का आठवलं, माझ्या बायकोची चपाती फुगत सुद्धा नाही. मग आ, रोज काय हॉटेलला जेवा यायचं का?
बरं, आता संध्याकाळी.
बरे, चपाती फुगते का मम्मीची? आणि एक नंबर क्वालिटी बघा, चपाती एकदम लुसलुशीत, तेल लावलेली आणि भाजी आम्ही सांगितली बा आम्हाला नॉर्मल तिखट द्या, एक नंबर. आता कमीत कमी पाच सहा चपात्या खातोय बघा, घरी दोन बळ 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 रेट येतो मी.
बर.
जरा चांगला स्वयंपाक कर ग, हॉटेलवर जेवायचं परवडत नाही. आणि चिवचं ऐका बरं तुम्ही, चिवचं काय कालवा काय बाय. हां, मी चपाती खाते.
आपण देत नाही हॉटेल.
मस्त क्वालिटी मित्रांनो हॉटेलची. अकलूजपासून निघलो होतो, इथपर्यंत आलो हॉटेल बघत बघत, पण वाटलं कसं मिळतंय, पण जेवण तर आता जेवतो. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपण यूट्यूबवर आतापर्यंत किती कमाई केली, काय कमवलंय ते नक्की सांगतो, आणि कसं कमवायचं ते बी सांगतो. मग आता जेवू द्या मला, चला. तर बघू शकता, एक नंबर भाजी आणि एक नंबर चपाती, घरच्यापेक्षा बी दमदार. मग क्वालिटी कशी आहे, क्वांटिटी कशी आहे?
एक नंबर, एक नंबर.
मग नाद करायचा, नाद करायचा नाही, यायलाच लागतंय. कुठं
कुठं सुगरण.
<laughs> कुठे यावं लागतंय?
सुनील हॉटेलला.
सुगरण हॉटेलला. भावानो एकच नंबर बरं का, जेवण आवडलं आपल्याला. तर तर मस्तपैकी जेवण झालं आणि ताटं बघू शकता, आ एकदम चकाचक खाल्लंय. आणि ज्या हॉटेलमध्ये तिखट जास्त, ज्या हॉटेलमध्ये आम्हाला तिखट मिळतं का, शंभर टक्का आमचं खरकट राहतं. आता हे असं माझा जिभेला प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मला तिखट नाही चालत. पण आज सॉफ्ट भाजी, सॉफ्ट चपात्या, एक नंबर. झोप लागायली. हा, आणि यांचा कालवा कशासाठी चाललाय, बाहेर खेळायला आहे लेकरांना. आणि अहो इकडं बाहेर अजून चौपाळ आहे बघा तो का, जर जेवणाला उशीर झाला तर चौपाळीवर बी बसायला आहे. चालायचं यांना दमच नाही का नाही खेळायला बाहेर जावा तुम्ही, मी बिल बिल पे करून आलो. चला. बघा, बघा, कशी पळायला लागले ते धिंगाणा बघा ह्यांचा, ह्याच्यासाठी दम निघत नव्हता ह्यांना. बघा
होय, चिवड्या काय खेळायला गेले.
शिव कुठं खेळायला तू? बघा इथं फिरायचं आहे.
शिवाय ह्याती ह्याती
हो का? पडली का नाही पडली का?
तुमच्या दोघांसाठी ती.
होय, आमच्या दोघांसाठी.
ए चिवा,
ये प्रगती इकडे बसू आपण,
ए लहान लेकरांसाठी मोठ्या माणसाचं आहे का?
मोठ्या माणसाचंच आहे.
नाही
तर मित्रांनो हो ह्यात बसलोय मी आणि ही म्हणते की लहान लेकरासाठी नाही, मोठ्या माणसाचं आहे. मान मोठ्या माणसासाठी नाही, लहान लेकरासाठी.
लेकराला खेळायला उठा.
इकडे तर शीट मला वाटतं मोठ्या माणसासारखंच आहे का, तर मजबूत बी आहे. नको उठतो तोडलं बिडलं तर. चला प्रगती काय बसाय नग म्हणते इकडं बस की.
ए ह्याला धरायचं
आता हे तासभर सुट्टी देत नाही ती बघा. अरे उच लय वाळ नाही हा, लय वाळ नाही. टोक टोक तसं काय करतोय?
नाही, पण ह्याला धरायचं असं असं. हा
हा त्याला धरायचं. टोक टोक घाबरतय घाबरतय, काढ.
जा का खेळ जा.
हो का खेळायचं तर किती जोर आहे, पडल ती पडल पडल. घे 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 बिया लागलं बिया लागलं. इकडे बसू. हा बस बस आता बस, हा बस बस हो त्याला. आता ह्याला घाबरतय का बघू आता, दोन ठिकाणी घाबरले. हा बस हा बस, तेव्हा तेव्हा बस की.
नुसतं वाजतंय.
हा त्याच्या झालं बघा, ह्याच्यावरून मी त्याला जमाना घाबरतोय.
हा हा इथं हा
आता इकडे बघू लास्ट
हम्म.
चढ वरती. हम्म हा बोंबला काय होतंय का तुला?
अरे
खेळायचा तर जोर लय असतो. आणि सोड खाली. हॅलो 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 चल या परे. त्याच्यावर बसलं, ह्याच्यावर बसलं, त्याच्यावर बसा की दोघी जणी. ऐका की त्याच्यावर बसा. चला.
बसल्या होत्या ती घाबरतय लय यार.
तर मित्रांनो जस्ट आता घरी आलेलो आहे. तर काय चालू आहे बघा, सजावट चालू आहे चिवची आणि परीची.
शिव्या.
कस काय कमेंट करून सांगा काय विषय असेल बरं हा. आणि इकडे बघा अजून चालूच आहे तयारी.
बघा, फोटोशूट फोटोशूट आणि व्हिडिओ शूट साठी बॅकग्राऊंड लावतोय आणि
काय चाललंय रे बाबा, काय करायला तू? बॅकग्राऊंड आतमध्ये लावतोय. भावाला म्हणलं बाहेर लाव, त्याला म्हणलं आतमध्ये उजेड नाही, पण त्याची त्याचं म्हणणं आहे की अंधारातच करायचं फोटोशूट.
रिंग लाईट आहे हो.
तर हे एक रिंग लाईट आहे आणि त्याने ती काळा पडदा ते सगळं डेकोरेशनच सामान आणलंय. तर कमेंट करून नक्की सांगा की कोणता लुक असेल हा, चिव कशी दिसते आहे. तर मित्रांनो आता आलोय बांधकामावर. बांधकामावर सकाळी पाणी मारलं आणि दवाखान्यात गेलो होतो अकलूजला, आणि तिथे येताना हॉटेलला जेवलो होतो. तर काय झालं, <clears throat> दवाखान्यात जायचं कारण असं आहे की बायकोला जरा हरण्याचा त्रास आहे, हरण्याचं ऑपरेशन करावं लागतंय ना, मग त्याच्यासाठी किती वाढलाय काय वाढलाय सोनोग्राफी वगैरे चेक केली. तर काय नाही एवढा सिरियस नाही आहे, नॉर्मलच आहे, पण थोडं जास्त दुखतंय जरा. आणि <clears throat> आपला मेन म्हणजे व्हिडिओचा व्हिडिओचा मुद्दा असा होता की आपण यूट्यूबवरनं किती क पैसे कमवले यूट्यूबवरनं. तर यूट्यूबचं कसं असतं मित्रांनो, यूट्यूब ही साधी सोपी गोष्ट नाही आहे. ह्याला लय कष्ट आहेत लय. लोकांना वाटतंय की कॅमेरा धरते ती ही आणि एखादा जोक काढते ती आणि झाला व्हिडिओ. ही सोपी गोष्ट नाही आहे. ज्यावेळेस करतं का माणूस, म्हणतात ना ज्याचं जळतं त्याला कळतं, असं तो तसंच आहे ह्याचं पण. आपण यूट्यूबवरनं आत्तापर्यंत तुम्हाला सांगतो, ही जागा ही येणे येणे जागा आहे, तीन गुंठ जागा घेतली आणि ह्या तीन गुंठ्यात पंधराशे स्क्वेअर फुटाचं बांधकाम केलं आहे. ही आपली एवढी कमाई आहे आणि काम चालूच आहे अजून. पण आता काय झालं, थोडंसं अर्निंग डाऊन झाली आहे आपल्या अकाउंटची. त्याचं कारण म्हणजे आपल्याला व्हिडिओ टाकायलाच वेळ नाही आहे. सारखं बांधकाम हे इकडं धावपळ व्हायला लागली, त्याच्यामुळं थोडंसं अर्निंग बी कमी झाली, व्ह्यूज बी कमी झाल्या. आपण व्ह्यूज अजून वाढू शकतो, भारी भारी काम करायचं आपल्याला एकदम प्रोफेशनली. आता सध्या लय साधारण काम चालू आहे. अजून काय असं आहे, आपले कलाकार छोटे आहेत, आपण मला बी कॅमेरा फेसिंगला थांबता येत नाही, कॅमेरा बघावं लागतं, अँगल बघावं लागतं, त्यामुळे माझं काय कॅरेक्टर तर मला सिद्ध करताच येत नाही. त्याच्यामुळं आपण जे काय कमवलं आहे हे सगळं यूट्यूबमुळंच आहे. आणि काही लोकांना वाटतं की यूट्यूब पैसे देत नाही, खोटं सांगत नाही. ह्याच यूट्यूबवर मी दोन दोन पिक्चर बघायचो साऊथ इंडियनचे, प्रभास, अल्लू अर्जुन, सलमान खान, शाहरुख खान, दिलंच नव्हतो. रोज दोन पिक्चर. कंपनीत कामाला होतो, लय कंपन्यांनी काम केलं, माझा I T I झालेला आहे. तर तुम्हाला सांगतो मी फोक्सवॅगन, टाटा मोटर्स, होंडाई, अजून कुठली कंपनी, मर्सिडीज बेंजला तर काही इंटरव्ह्यूज देऊन माघार आलो, तिथं काय नशीब नव्हतं. मला त्या कंपनीत काम करायची लई इच्छा होती, पण आपली इच्छा नाही, पण जाऊ द्या. तर अशा कार कंपनीत बी काम केलं आणि सनी कंपनी, जे सी पीच्या कंपनीत पण काम केलं आपण. असं म्हणजे लई ठिकाणी काम केलं, पण शेवटी आपल्याला सोशल मीडियाने आपल्याला साथ दिली. मी अशी फील्ड लय चेंज केली, लय शेती बी करून बघितली, पाच सहा फील्ड चेंज केल्यावर ह्या फील्डमध्ये आपल्याला सक्सेसफुल भेटलं. आणि सक्सेस म्हणजे इथून पुढं आमचं गवारे खानदान ह्या सोशल मीडियावर आणि ह्या कलाकारीतच राहणार. आता राहिला विषय आपल्या वंशचा, आपला वंश बघू आता, तिसरा चान्स घ्यायचा आहे आपल्याला, बघू आता काय होतंय आणि काय नाही, देवाच्या हातात आहे. नाहीतर आपण काय लांब पुरी देणार नाही, टेंभुर्णीतच घर जावई करून घ्यायचे मग <laughs> लय लांब नाही. त्यामुळे काय आता जाऊन द्या, नशिबाचा भाग असतंय. आपल्याला पोरगं काय आणि पोरगी काय समान आहे, पण कसं असतं शेवटी पुरी द्या, त्यांच्याकडे लक्ष द्यायसाठी बी पोरगं पाहिजेच ना, त्याच्यासाठी दुसरं काय नाही. तर आपण हे यूट्यूबवर एवढं कमवलं आहे. आत्तापर्यंत आपण कधी कुठल्या गेमिंगची जाहिरात केली नाही, कधी कुठली इन्व्हेस्टमेंटचं प्लॅटफॉर्म, मार्केटिंग बिर्केटिंग अजिबात केलं नाही. का केलं नाही त्याचं कारण सांगतो मित्रांनो. समाजात फक्त आपल्याला सरळ मार्गाने राहायचं आहे. वाईट मा वाईट वळणानं जर वागलो असतो का, राहिलो, व्हिडिओ बनवले असते का, आत्तापर्यंत हे बांगला कवाच उभा राहिला असता आणि दारात अशी मोठी ब्रँडेड कार गाडी उभा राहिली असती. पण आपलं काम कसं आहे, सरळ मार्गाने, आणि सरळ मार्गाने माणसाला लय लवकर पैसा येत नाही, हे तुम्हाला लिहून देतो. कोणी बी सोशल मीडियावर या कुठल्या बी क्षेत्रात जावा, सरळ मार्गाने जर तुम्ही काम केलं तर तुमचा इन्कम कमी राहणार, तुम्हाला रिस्पेक्ट बी कमी राहणार आणि तुमचं सगळ्याच गोष्टी कमी राहणार. पण मान ताट करून एवढंच तुम्ही बोलू शकणार की आपण सरळ मार्गाने कमवलं आहे. आणि वाईट मार्गानं वाईट वळणानं कमवणारी माणसं लय स्पीडमध्ये पैसा कमवतात. बघा तुम्ही सध्या ह्या समाजात कमी वेळेत जास्त श्रीमंत होण्याची सगळ्यांची इच्छा असते. त्याच्यामुळे ती कुठल्या गोष्टीचा विचार करत नाही की समाजावर काय परिणाम पडतोय, आपण कुठल्या गु गु म्हणजे गोष्टीचं प्रमोशन करतोय, गेमिंगचं प्रमोशन करतोय, इन्व्हेस्टमेंटचं प्रमोशन करतोय, हे त्यांना त्यांच्याशी काय देणं घेणं नसतंय. त्यांचं एकच ध्यान आहे, आपल्याला पैसे किती येते त्या एका रील्सला, हे महत्त्वाचं असतंय फक्त. त्याच्यामुळं आपण जे का कुठलीही जाहिरात करतो किंवा कुठलंही काम करतो, लोकांवर काय परिणाम होऊ नये, सगळ्यांचा त्यात फायदा व्हावा आणि त्याच्या गोष्टीवर विचार करावा, बस एवढंच. आपली ही एवढी यूट्यूबची कमाई आहे, तुम्हाला सगळ्यांना दिसते आहे आणि इथून पुढे अशी साथ राहू द्या, का तर आपलं काम हे सगळं साध्या सरळ पद्धतीनं आहे. Thank you so much. हे जे स्वप्न होतं आहे पूर्ण ते तुमच्यामुळे होते आणि यूट्यूबमुळे होते. यूट्यूबवर पाऊल टाकल्यामुळे हे स्वप्न पूर्ण होते खरं तर, नाहीतर स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता मी की हे स्वप्न पूर्ण होईल. असा कामावून यायचून पिक्चर बघत बसायचो मी, कधी मनात बेत नसायचं की आपल्याला बांगला होईन आणि गाडी होईन का. तर विषय म्हणजे असा होता की नोकरीसाठी लय धडपडलो, लय तरफडलो, पाक फॉर्म भरून भरून परीक्षा देऊ देऊ कंटाळा आला माझा. पन्नास साठ हजार तर नुसते ह्यालाच गेले असते फॉर्म भरण्यात आणि परीक्षा देण्यात आणि कुठं बी असं. आणि दुसरा विषय म्हणजे धंदा बिझनेस करण्यासाठी पैसाच नाही जवळ. आम्हाला राहायला घर नव्हतं, तर बहिणीच्या लग्नाला माझं घर ऐकलं तसं मी पंधरा वर्ष बेघर होतो. मग त्याच्यामुळं जे आपलं सोशल यूट्यूब जे कल्याण केलं आहे, ज्या यूट्यूबवर पिक्चर बघतो त्याच यूट्यूबवर आज कमवतो. आणि आज मला शेवटचा पिक्चर कधी बघितला आठवत नाही. सात वर्ष झाली मी ह्याच्यात आहे, पण मला आम्हाला वाटत नाही सात वर्षाच्या काळात मी एक पिक्चर बघितलं असेल यूट्यूबवर. लय नाद आहे मला पिक्चर बघायचा, हॉलिवूड सॉ ॲक्शन पिक्चर बघायला जास्त आवडतं. Thank you so much. असंच राहू द्या आयुष्यात, कष्ट करत राहा, कष्ट असे करा, माइंड लावून कष्ट करा. नुसते कष्ट करण्यात बी मजा नाही आहे. माइंड लावून कष्ट करा की आपल्याला चार पैसे कुठून येतील, चांगले मिळतील, ह्याचा असे कष्ट करा. नुसतं कष्ट करायचं म्हणून कष्ट करू नका, <laughs> त्या कष्टात बी काहीतरी बदल, काही फरक असतात. तर thank you so much. चला सकाळी गेलो होतो, पाणी मारलं, जाऊन मारलं होतं, दुपारी काही पाणी मारलं नाही. चला पाणी मारून घेतो. असं तर साथ राहून द्या आणि अशीच तुमचं सपोर्ट राहून द्या. चला पाणी मारून घेतो बांधकामावर.